शिवरायांसी स्मरावे, राज्य तृणवत मानावे, तिन्ही लोकी जगावे, उरावे कीर्तिरूपी. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. शिवाजी आमुचा राजा, भवानी आमुची माता, गनिमी आमुचा कावा, मराठी आमुची माई. राजा छत्रपतींचा वारसा पुढे चालावा, त्यांच्या प्रेमापोटी सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यात, डोंगर माथ्यावर ओथंबून बरसणाऱ्या पावसाला आणि उधाणलेल्या वाऱ्याला अंगावर झेलत आनंदाने जगणारा मावळा म्हणजे मराठी माणूस. राजांनी सह्याद्रीत दडलेल्या या अनमोल खजिन्यातून पैलू पाडलेले अनेक हिरे शोधत हा महाराष्ट्र घडवला. अचाट साहस आणि प्रस्तरारोहणाचे अवघड तंत्र आत्मसात केलेला वीर आणि मराठी मनाचा ताबा घेणारा योद्धा नरवीर तानाजी मालुसरे या नरवीर.
तर मित्रांनो, खरी माझी सह्याद्रीमध्ये भटकंतीची सुरुवात सिंहगड गडावरून झाली. ॲक्च्युली मला तसं गड किल्ले ह्याच्याबद्दल जास्त आकर्षण नव्हतं, पण मित्रांच्या आग्रहामध्ये चला जरा आपण जाऊया सिंहगडला. मग आतकडवाडीवरून सिंहगड चढायला सुरुवात केली. त्यानंतर मी बघता बघता साधारणतः एक त्यावेळेस म्हणजे साधारणतः ही गोष्ट एकोणीसशे एकोणनव्वद सालची आहे. बघता बघता मी साधारणतः एक चाळीस मिनिटात पुणे दरवाजापाशी पोहोचलो. तळजाईवरती फिरायला आल्यानंतर मला सह्याद्री ट्रेकर्स फाउंडेशन ग्रुपचे एक सदस्य आप्पा जगताप यांच्याशी माझी ओळख झाली. त्यांनी सांगितलं आम्ही दर रविवारी भटकत असतो, तुम्ही आमच्याबरोबर जॉईन होऊ शकता. मग मी त्यांचे संस्थापक जे आहेत सुरेंद्र भाऊ दुगड यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना माझं मनोगत व्यक्त केलं. त्यांनी सांगितलं आत्ता तुला फक्त महिन्यातून एकदा आमचा जो ट्रेक असतो त्याच वेळेस तुला यावं लागेल. आत्ता आम्ही सहा सात जणच फक्त पायलट ट्रेकमध्ये जात असतो, ज्यामध्ये आम्ही नवीन नवीन घाटवाटा शोधत असतो, पण त्याच्यामध्ये तुला येता येणार नाही. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. मग मी महिन्यातून एकदा त्यांच्याबरोबर जावं लागलो. हळूहळू त्यांनी बघितलं की हा मुलगा व्यवस्थित करतोय, व्यवस्थित ट्रेक करतोय. मग त्यांनी त्यांच्या पायलट ग्रुपमध्ये मला सामील करून घेतलं. आम्ही सहा सात जणांची भटकंती आमची दर रविवारी चालू झाली. पहाटे साडेतीनला आम्ही गाडीत बसायचो, रात्री घरी दहा अकराला यायचो. असा आमचा नित्यनियम चालू झाला. आणि त्यानंतर मी आज तागायत कधी मागं वळून बघितलं नाही. मग वेगवेगळ्या ठिकाणी जात गेलो. सह्याद्रीतल्या अनेक घाटवाटा, जवळपास सव्वाशेच्या आसपास मी घाटवाटा सह्याद्रीतल्या पूर्ण केलेल्या आहेत. आज ता आज तागायत माझ्या जवळपास दोनशे बेचाळीस ट्रेक, जवळ एकशे पंचावन्न गड झालेले आहेत.
तसेच सह्याद्रीत भटकत असताना मग नंतर मला आवड लागली ती हिमालयाची. मग एकदा मी सगळ्यात प्रथम दोन हजार तेरा साली कांचनजंगा बेस कॅम्प करायला आमच्या ग्रुपबरोबर गेलो आणि तिथंसुद्धा माझा उत्साह फार अतिशय चांगला होता, स्टॅमिना चांगला होता आणि तो मी व्यवस्थितपणे करू शकलो. त्याच्यानंतर मग आवड वाढतच गेली. सह्याद्री मी भटकत राहिलो, अनेक हिमालयातल्या मोहीम करत राहिलो. सह्याद्रीत भटकत असताना बरेचसे अनुभव आले मला, तेच मला हिमालयातसुद्धा उपयोगी पडू लागले. कांचनजंगा बेस कॅम्प केल्यानंतर मी दोन हजार चौदा साली भागीरथी टू ह्या एक्सपिरियन्ससाठी निघालो. कुठलाही काही अनुभव नसताना एक्सपिडिशन करणं हे माझ्यासाठी फार आव्हानात्मक होतं, पण अनिल वाघवर माझा विश्वास होता आणि त्यांनी मला घेऊन गेले. जवळपास साधारणतः मी अठरा हजार फुटापर्यंत गेलो आणि त्याच्यानंतर मला पुढे जाणं शक्य नव्हतं, कारण की मायनस वीस डिग्रीमध्ये मी तिथं राहायला लागलो आणि तिथलं वातावरण मला सूट नाही झाल्यामुळे मी परत आलो. त्याच्यानंतर परत मी स्टोक कांगरी केलं, अमरनाथ केला, त्यानंतर सारपाच हिमाचलमधले असे हिमालयातले पाच शिखरं सर केलेले आहेत, म्हणजे बेस कॅम्प. त्यानंतर.
Audio Jungle. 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 Audio Jungle.
चिंचवड शहरातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अठरा गिर्यारोहकांनी एकत्रित येत प्रदेशातील अत्यंत कठीण समजल्या जाणाऱ्या सारापास शिखरावर यशस्वी चढाई केली आहे. बर्फाळ प्रदेश आणि धोकादायक डोंगर रांगेतून खडतर प्रवास करून त्यांनी या शिखरावर सह्याद्रीचा भगवा ध्वज फडकवला.
खडतर प्रवास करून अठरा गिर्यारोहकांनी शिखरावर यशस्वी चढाई केली आहे. या तरुणांनी ही मोहीम तेरा मे ते वीस मे दोन हजार अठरा या आठ दिवसांच्या कालावधीत पूर्ण केली आहे. हिमाचल प्रदेश येथील बर्फाळ डोंगररांगा असलेला कठीण हा परिसर आहे. या मोहिमेमध्ये तेवीस ते त्रेसष्ट वर्ष वयोगटातील गिर्यारोहकांचा गिर्यारोहकांचा समावेश होता. या मोहिमेचं नेतृत्व पारुल मोटा यांनी केलं, तर सुशील दुधाणे, सुनील ताम्हाणे, विनोद मेहता, नाथा राणे, दीपक कोलगावकर, निकिता शाह, मिलिंद तुपे, जयंत तुपे, कोमल राजपाठक, क्षिपा गोखले, निर्जा गोखले, अंकुर परासर, रोहन आणि शिवानी गोरे, जितेंद्र अगरवाल, हेमा अगरवाल आदी सहभागी झाले होते.
आखरी. त्यानंतर आम्ही सोळा तारखेला आमचा ट्रेक चालू केला आणि एकोणीस तारखेला आम्ही सारपाचच्या माथ्यावरती भगवा फडकविला. त्यानंतर परत वीस तारखेला आम्ही खाली आलो आणि आमची सोळा ते साधारणतः वीस पाच दिवसाची मोहीम आम्ही पूर्ण केली. त्यानंतर आम्ही पुण्याला सगळे रवाना झालो. मी सह्याद्री ट्रेक्समध्ये बरेचसे ट्रेक केलेले आहेत, जवळजवळ ब दोनशे बत्तीस ट्रेक आत्तापर्यंत केलेत, एकशे आठ गड केलेले आहेत आणि दरवर्षी हिमालयात फिरण्याचा हा माझा मानस आहे. मी आत्तापर्यंत Bhagirathi two, Stok Kangri, Kanchenjunga base camp आणि मागच्या वर्षी अमरनाथ इतके हिमालयातले ट्रेक केलेले आहेत आणि आत्ता सारपास मोहीम यशस्वी करून आम्ही सगळे आठ सदस्य सुखरूपपणे पुण्यात परतलेलो आहोत.
हिमाचल हिमाचल प्रदेशाची जेव्हा तुम्ही सारा पास हे चढाई केली शिखराची, तर तुम्हाला काय अडचणी आल्या तिथं, कसे वातावरण काय होतं?
कारण की सु सुरुवातीला जेव्हा आम्ही सोळा मेला होती याच्यावरून आपल्याला अंदाज येत होता. दोन दिवस आमचे खूप कठीण गेले. त्याच्यानंतरचा वरचा जो बेस पा सार पाचपासून जे समिट होतं ते फक्त दीडच किलोमीटरचं होतं, पण तिथं जायलाही आम्हाला जवळजवळ दीड पावणे दोन तास लागले. खूप अत्यंत कडी चढण, बर्फ वाटेवरती घसरत पडत एकमेकांना सावरत आम्ही पुढे पुढे जात राहिलो आणि सर्व मिळून आम्ही तो मोहीम यशस्वी केली.
प्रतिनिधी Ramesh Kamble, N T V news Marathi.
Durgraj Rajgad इथे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील दीपावलीच्या मुहूर्तावर दीपोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. सरहद परिवार, गडझुंजार मावळे प्रतिष्ठान आणि भटकंती गडदुर्गांची या संस्थांनी दीपोत्सव सोहळा या ठिकाणी साजरा केलाय. शिवाजी महाराजांची पहिली राजधानी असलेला राजगड आज लक्ष लक्ष दिव्यांनी सजलेला पाहायला मिळतोय. सोबतच छत्रपतींचा जय जयकार करत भगवा ध्वज घेऊन आणि मागे मावळे शिलेदारांनी पद्मावती मंदिरामध्ये येऊन दीप प्रज्वलन केलंय.
जय पराग.
तर मी असंच एकदा सहज माझे मित्र आहेत रायबा, त्यांना माझं ते ग्रंथ दाखवला. ते म्हणल्यावर सर हे काय आहे? म्हटलं काय नाही, माझ्या आत्तापर्यंत सह्याद्रीत केलेली भटकंतीचा एक मी थोडक्यात माझं वर्णन लिहिलेलं आहे. म्हणलं अहो काय आहे काय हे तुमच्याकडे ग्रंथ आहे ग्रंथ. मी म्हटलं कसला ग्रंथ, फक्त लिहिलेलं आहे. अहो काय तुम्हाला याचं माहिती नाही आहे, तुम्ही याचं लेखन करा, याचं पुस्तक काढू शकतो आपण, तुमचे एवढे मोठे अनुभव आहेत, स्वतःपुरते ठेवू नका, ते इतरांमध्ये आमच्यासारख्या भटक्या लोकांपर्यंत पोहोचून द्या, जेणेकरून आम्ही सुद्धा या घाटवाटा करू शकतो, हरकत नाही. मी त्यानंतर मग विचार करायला सुरुवात केलं, लेखन परत वेगळ्या पद्धतीने केलं आणि मग पुस्तक प्रकाशनाचा मी मानस केला आणि मी त्याप्रमाणे लिहित गेलो आणि लिहिता लिहिता बऱ्याचशा गोष्टी झाल्या त्याच्यातनं. मग नंतर प्रकाशन झालं बरेच, त्याच्यामध्ये पण मला आमचे नाविन्य प्रकाशनचे खैरे साहेब यांनी पण खूप मदत केली. त्यानंतर इतर सहकार्य मला रायबा तर वेळोवेळी मला प्रोत्साहन देत होते. त्यानंतर राजेंद्र धुमाळ सरांनी पण त्यांच्याबरोबर विचारविनिमय करून आम्ही या सगळ्या गोष्टी काय करता येईल काय नाही या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग मी ते पुस्तक प्रकाशनाचा बेत आखला. आणि मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक लेखक म्हणून माझं पहिलंच पुस्तक प्रदर्शित करत आहे, तर ते आपण नक्कीच ते पुस्तक घेऊन ते वाचावं, जेणेकरून मलाही, कारण कसं असतं प्र लेखकाचं जोपर्यंत समाधान नाही, जोपर्यंत समोरचा पुस्तक तो घेऊन वाचत नाही, त्याच्यावरती आपले अभिप्राय देत नाहीत, तोपर्यंत लेखक हा पूर्ण होऊ शकत नाही. तर एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय शिवराय, जय सह्याद्री.
जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी हा जीर जीर जी जी.
नाही नाही
सुशील सरांच्या आई वडिलांविषयी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर अजूनही कधीही ट्रेकला त्यांनी कुठल्याही प्रकारची आणि बाधा त्यांना आतापर्यंत येऊन दिलेली नाहीये. त्यांच्यावर असलेला विश्वास आज इथे सार्थ ठरतोय. आज त्यांच्या आणि ह्या मुलाचा आज हा प्रकाशन सोहळा आज त्यांच्या हस्ते आणि त्यांच्या उपस्थितीत इथे पार पडतोय. अशा प्रकारे हा प्रकाशन सोहळा पार पडतोय. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी आणि टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. पुस्तक प्रकाशन सोहळा घाट वाटा, सह्याद्रीची एक आगळी वेगळी भटकंती, सह्याद्रीचा एक आगळा वेगळा इतिहास आणि सह्याद्रीचं एक आगळे वेगळं रूप घाट वाटा या पुस्तकातून आपल्या समोर इथे आणि आलेलं आहे. अतिशय सुंदर थोडक्या मोजक्या शब्दात आज ते घाटवाटांचं आणि इथे पुस्तक निर्माण झालेलं आहे. घाटवाटा फिरताना काय काळजी घ्यावी, घाटवाटा कुठे कुठे आहेत, अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टींची सरांनी आपल्या त्या इत्यंभूत माहिती दिलेली आहे.